माझं वय त्यावेळेला अठरा वर्षांचं होतं, जेव्हा मी आई वडिलांना रात्री एक असं काम करताना पाहिलं की ज्यामुळे माझ्या पायाखालची जमीनच सरकली. प्रत्येक आई वडिलांनी ही कथा नक्कीच ऐकावी. आजच्या कथेत मी तुम्हाला एका निरागस मुलीवर ओढावलेला एक दुःखद प्रसंग सांगणार आहे. आज माझ्या लग्नाची पहिली रात्र होती, म्हणजे मधुचंद्राची रात्र, ज्या रात्रीची प्रत्येक मुलगी उत्सुकतेने वाट पाहत असते. मी डोक्यावर पदर घेऊन नवऱ्याची वाट पाहत होते. खोलीत गुलाबांच्या पाकळ्यांचा सुगंध दरवळत होता. शेवटी माझी प्रतीक्षा संपली. नवऱ्याने खोलीत पहिलं पाऊल ठेवलं. त्याचं पाऊल पडताच माझं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. हळूहळू पावलं टाकत तो माझ्या जवळ आला आणि माझ्या डोक्यावरचा पदर बाजूला केला. पदर बाजूला करताच जशी माझी नजर त्याच्यावर गेली, त्याच्या हसणाऱ्या चेहऱ्यावर अचानक उदासी पसरली आणि तो एकदमच उठून उभा राहिला. मी देखील आश्चर्यचकित झाले. मी त्याला पहिल्याच नजरेत ओळखलं होतं. कदाचित त्याने देखील मला ओळखलं होतं. तो लगेच बोलला, तू इथे कशी? तू माझी बायको कशी असू शकतेस? त्याचं ते बोलणं ऐकून माझ्या अंगावर काटाच आला. मला वाटलं जणू काय तो आता मला घटस्फोटच देईल. माझ्यात त्याला उत्तर देण्याची हिंमत नव्हती. डोळे लगेचच पाण्याने भरले, तर नवरा रागाने लालबुंद झाला होता. माझ्याकडे पाहून तो बोलला की तू इथे कशी आलीस? जर मला माहित असतं की माझं लग्न तुझ्यासोबत होणार आहे तर मी कधीच हे लग्न केलं नसतं. तो माझा नवरा जणू काहीच माहित नसल्यासारखा वागत होता. वेड्यासारखा खोलीत इकडे तिकडे फेऱ्या मारत होता आणि म्हणत होता की नाही, हे नाही होऊ शकत. माझं नशीब माझ्यावर इतका मोठा खेळ नाही करू शकत. तेव्हा मी उठले आणि त्याच्याकडे गेले. मी त्याच्याजवळ जाताच त्याने मला धुडकावून लावत बोलला की दूर हो माझ्या नजरेपासून, तू एक चारित्र्यहीन बाई आहेस. माझं मन करत होतं की जोरजोरात ओरडावं आणि त्याला सांगावं की मी निर्दोष आहे, पवित्र आहे, पण त्याचा विश्वास मिळवणं कठीण होतं. तो दाराकडे चालू लागला तेव्हा मी त्याच्या पायांवर पडले. कंठाशी दाटलेले अश्रू रोखत हिंमत एकवटून मी बोलले की देवासाठी असा अत्याचार करू नकोस, कुणालाही माझी हकीकत सांगू नकोस. मी त्याला देवाची शपथ घालू लागले. त्याने बोलायला सुरुवात केली की त्या दिवशी देखील मी तुझं रहस्य देवाच्या शपथेमुळेच गुप्त ठेवलं. आज पुन्हा एकदा तुम्हाला देवाची शपथ घालून माझ्या पायात बेड्या घातल्या आहेत. त्याचं बोलणं आता थोडं नरम झालं होतं. तो जमिनीवरच बसला. त्याच्या डोळ्यात पाणी आले. मी त्याच्या जवळ जाऊन बसले. त्याला या नात्याचं दुःख होतं. तो माझ्यासमोर अगदी असहाय्य आणि लाचार होऊन बसला होता. त्याची अवस्था पाहून माझं रडू अनावर झालं. मी कधी विचारही केला नव्हता की लग्नानंतर माझं आयुष्य इतकं भयानक होईल. तो शांत झाला, अगदी असा शांत जणू काय एखादा निर्जीव पुतळा. मग अचानक रागाने बोलला, फक्त एक अट आहे, जर तू मला तुझ्या भूतकाळाबद्दल सगळी गोष्ट सांगितलीस तर मी तुला माझी बायको म्हणून स्वीकारेन, पण खबरदार जर तू काहीतरी खोटं सांगितलंस तर.
मी देवाचे आभार मानले की एखाद्या अटीने का होईना पण मला आशेचा एक किरण दिसत होता. तेव्हा मी माझ्या भूतकाळाबद्दल सांगायला सुरुवात केली. मी एका गरीब कुटुंबातील मुलगी होते. माझे आई वडील खूपच चांगल्या स्वभावाचे, दयाळू आणि देवभक्त होते. माझी आई अगदी साधी आणि चांगल्या स्वभावाची बाई होती. नेहमीच अंगावर पदर घेऊन वावरायची. तिला देवपूजा करण्याची खूप आवड होती. आमच्या परिसरातील लोक माझ्या आई वडिलांचा खूप आदर करायचे. आईला सर्वजण सुमित्रा आई या नावाने हाक मारायचे, तर बाबांना अण्णा असं म्हणायचे. आई वडिलांच्या चांगल्या आणि धार्मिक स्वभावामुळे माझ्या मनात त्यांच्याबद्दल खूपच आदर होता. आम्ही सात भावंड होतो. त्यात एक भाऊ आणि तीन बहिणी माझ्यापेक्षा मोठ्या होत्या आणि एक भाऊ आणि एक बहीण माझ्यापेक्षा लहान होते. माझे मोठे भावंड नेहमी सकाळी लवकर तयार होऊन बाहेर जात आणि संध्याकाळी उशिरा घरी परत यायचे. त्यांचे खिसे नेहमीच पैशांनी भरलेले असायचे. हे पाहून मी नेहमीच आश्चर्यचकित व्हायचे की त्यांच्याजवळ इतके पैसे कुठून येतात. जेव्हा मी आईला विचारायचे की ते काय काम करतात, तेव्हा आई म्हणायची की ते मेहनत करून पैसे कमावतात. आईचं ते बोलणं ऐकून मी शांत व्हायचे. जेव्हा ते घरी यायचे तेव्हा जेवढे पैसे आणायचे ते सगळे माझ्या बाबांकडे देत असत. आई आणि बाबा ते पैसे लपवून ठेवायचे आणि रात्री उशिरापर्यंत माझे आई बाबा आणि भावंड एका खोलीत दाराला आतून कडी लावून बसायचे. मी नेहमीच विचार करायचे की हे लोक दाराला कडी लावून काय करत असतील, कारण मी त्या खोलीत असले की मला बाहेर पाठवायचे. आईचं माझ्या मोठ्या भावावर खूपच प्रेम होतं आणि सर्वात चांगलं काम देखील तोच करायचा, जास्त पैसे घेऊन यायचा. आई त्याला घरातील चांगल्या भांड्यात, चांगल्या ताटात जेवण द्यायची आणि बाकीच्यांना अगदी साध्या ताटात जेवायला घालायची. तेव्हा मी खूप लहान होते, त्यामुळे मला एवढी अक्कल नव्हती की कोणाला प्रश्न विचारू शकेन. हे सगळं रोजचं होतं. मी नेहमीच पाहायचे की परिसरातील मुलं खांद्यावर बॅग घेऊन शाळेत जायची. माझ्या मनातही शाळेत जाण्याची इच्छा होती. मी आई वडिलांना सांगितलं की मलाही शाळेत जायचं आहे. माझं ते ऐकून आई वडील थोडे आश्चर्यचकित झाले आणि एकमेकांकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिलं. मग बाबा म्हणाले की तुझे भावंड येतील तेव्हा आपण ठरवू की काय करायचं. मी वडिलांचं ते बोलणं ऐकून शांत झाले. रात्री जेव्हा माझी भावंड परत आली तेव्हा नेहमीप्रमाणे ते खोलीत गेले. मी देखील दारामागे लपून त्यांचं बोलणं ऐकू लागले. तिथे मी ऐकलं की दादा म्हणत होता की जर वर्षाला शिकायचं आहे तर तिला शाळेत पाठवूया, तिचं शाळेत ऍडमिशन घेऊया. दादाचं हे बोलणं ऐकून मला खूप आनंद झाला. काही दिवसांनी माझी शाळेत जाण्याची तयारी सुरू झाली. एके दिवशी आई माझ्यासाठी शाळेचा गणवेश घेऊन आली आणि नंतर बॅग आणि वह्या देखील आल्या. आता मी देखील आमच्या परिसरातील मुलांप्रमाणे शाळेत जाऊ लागले. शाळेत जाणं मला खूप आवडायचं. मी तिथे अनेक मुलींसोबत मैत्री केली. एके दिवशी शाळेत जाताना आईने माझ्या वेण्या बांधताना एक विचित्र गोष्ट सांगितली. ती म्हणाली, तुझ्या शाळेत मुली पैसे घेऊन येत असतील ना? मी आईला उत्तर दिलं, हो आई, मुली पैसे आणतात आणि टिफिन देखील आणतात. आई बोलू लागली, तुला वाटत नाही का की तुझ्याकडे देखील पैसे असावेत?
मी आईकडे पाहिलं आणि म्हणाले, आई, मन तर करतंय, पण दादाकडे खूप सारे पैसे आले तरच मी शाळेत पैसे घेऊन जाईन. परंतु आई म्हणाली, असं नाही होणार बेटा, तुला तुझे पैसे स्वतःच कमवावे लागतील. मी आश्चर्यचकित होऊन विचारलं, कसं काय ग आई? तेव्हा आई म्हणाली, जर तुला कोणाच्या बॅगमध्ये पैसे दिसले किंवा कोणाच्या पुस्तकात पैसे मिळाले तर ते गुपचूप स्वतःकडे ठेवून घ्यायचे, ते देखील तुझेच पैसे आहेत. मला आईचं ते बोलणं खूपच विचित्र वाटलं. शेवटी एखादी आई स्वतःच्या मुलीला असं कसं शिकवू शकते? एखादी आई स्वतःच्या मुलीला चुकीचं काम करायला कसं सांगू शकते? त्यावेळेला मी शांत झाले. माझ्या इच्छेविरुद्ध माझी नजर दुसऱ्या मुलींच्या पैशांवर जाऊ लागली, पण माझं मन म्हणत होतं की हे काम चुकीचं आहे. शाळेतून घरी परतल्यावर आईने मला विचारलं की जे काम मी सांगितलं होतं ते केलंच का? मी शांत राहिले आणि आईकडे पाहू लागले. आईला माझ्या शांततेचा अर्थ समजला. ती बोलू लागली की उद्या तुला हे काम नक्की करायचं आहे. बघ, जेव्हा तुझ्या हातात पैसे येतील तेव्हा तुला खूप चांगलं वाटेल. दुसऱ्या दिवशी माझ्या डोक्यात आईचं बोलणं फिरत राहिलं. मी एक दोनदा प्रयत्न केला की माझ्या मैत्रिणींचे पैसे चोरून घ्यावेत, पण भीती वाटायची की जर कोणी पाहिलं तर काय होईल आणि लोक काय म्हणतील याचा विचार करून अजूनच घाबरायला झालं होतं. मला याचीही भीती होती की जर माझी चोरी पकडली गेली तर शाळेतून काढून टाकतील का? दुसऱ्या दिवशी जेव्हा मी रिकाम्या हाताने परत आले तेव्हा मी एका खोलीत लपले. मला अजिबात इच्छा नव्हती की आई मला पुन्हा मारावी आणि माझा अपमान करावा, पण आईने मला शोधून काढलंच. त्या दिवशी तिने मला जोरदार कानशिलात लगावली आणि म्हणाली की जर तू उद्या काहीच आणलं नाहीस तर मी तुझं शाळेत जाणं बंद करेन. आईचं ते ऐकून मी खूप रडले, कारण मला शाळा सोडायची नव्हती. मला पुस्तकं आणि अभ्यासाची खूप ओढ होती. मी शिक्षण सोडून कसं राहू शकणार? दुसऱ्या दिवशी शाळेत गेले तेव्हा मी मनाशी पक्क ठरवलं की आज पैसे घरी घेऊनच जाईन, कारण जर मी काही आणलं नाही तर आई माझी शाळा बंद करेल. हिम्मत करून एका मुलीच्या बॅगमध्ये मी हात टाकला. जितके पैसे हातात आले ते सगळे काढून लपवून ठेवले. थोड्या वेळानंतर ती मुलगी रडू लागली. ती एका कामवालीची मुलगी होती. रडता रडता ती म्हणाली की माझ्या आईने खूप कष्ट करून कोणाकडून तरी उधार घेऊन मला शाळेची फी भरायला पैसे दिले होते. आता मी फी कशी भरेन? ती खूपच रडत होती. मला खूप वाईट वाटायला लागलं की मी हे चुकीचं काम केलं. देवाची भीती वाटायला लागली. त्या भीतीमुळे मी ते पैसे परत तिच्या बॅगमध्ये टाकले. मग मीच तिला सांगितलं की हे बघ, तुझे पैसे तर बॅगमध्येच होते. तेव्हा ती मुलगी रडता रडता एकदम हसू लागली. मला तिचं ते हसणं बघून खूपच बरं वाटलं. असं वाटलं की मी खूप चांगलं काम केलं आहे. मी विचार केला की आईला हे सांगितलं तर तीही खूप खुश होईल. घरी जाताच मी आईला सगळं सांगितलं. माझं बोलणं ऐकून आईचं रक्तच खवळलं. ती मला खूप मारू लागली. आई म्हणत होती की तुझ्याकडून काहीच काम नीट होत नाही, तू माझ्या घरातलीच नाहीसच. आता संध्याकाळी तुझ्या बापाला आणि भावाला सांगते, तुझी शाळाच बंद करा.
मला खूप वेदना होत होत्या, पण आईला याचं अजिबात वाईट वाटत नव्हतं. आई रागाने माझ्याकडे बघत खोलीतून निघून गेली. माझ्या मनात खूप भीती होती. शाळा सोडण्याचा विचार मी करूच शकत नव्हते. मला शिक्षण पूर्ण करायचं होतं. मला अभ्यासाची खूप आवड होती, पण आज आई बाबा माझ्या आयुष्याचा सगळ्यात मोठा निर्णय घेणार होते. मी भीतीने थरथरत होते. डोळ्यातून अश्रू घळाघळा वाहत होते. रात्री जेव्हा माझे आई बाबा आणि भावंड दुसऱ्या खोलीत गेले, मी लपून त्यांचं बोलणं ऐकू लागले, कारण आज त्यांनी दरवाजाला कडी लावली नव्हती. मला हे माहित होतं की आज माझ्या नशिबाचा निर्णय होणार आहे, पण तिथे काहीतरी वेगळंच दृश्य होतं. बाबांच्या हातात काही पैसे होते. त्यांनी एका बहिणीने आणलेले पैसे मोजले, मग दुसऱ्या बहिणीने आणलेले, तिसऱ्या बहिणीने आणि शेवटी भावाने आणलेले पैसे मोजले. माझ्या मोठ्या बहिणीने आणलेले पैसे भावाच्या तुलनेत कमी होते, त्यामुळे आई तिला खूप वाईट बोलत होती. मात्र दादाला खूप प्रेम देत होती. मला काहीच समजत नव्हतं की हे काय सुरू आहे. आई बोलू लागली की माझ्या मुली काहीच कामाच्या नाहीत. आई माझ्या आजच्या वागणुकीबद्दल सगळ्यांना सांगत होती. मग आई म्हणाली, बघा माझा मुलगा किती चांगला आहे, रोज लोकांच्या खिशातून किती पैसे आणतो. आईचं हे बोलणं ऐकून मी थक्क झाले. आता मला समजलं होतं की आई मला चोरी करायला का सांगत होती, माझे बहीण भाऊ का उशिरा घरी येतात हेही कळलं. आमचं कुटुंब सुरुवातीपासूनच हेच काम करत होतं. कदाचित यामुळेच आम्हाला तीन वेळा जेवण मिळत होतं. माझे आई वडील आणि भावंड चोरी करतात हे समजल्यावर मला खूपच वाईट वाटलं. त्यांच्या खोट्या चेहऱ्यांमागे दडलेला खरा चेहरा आता माझ्या समोर आला होता. माझ्या डोक्यावर जणू आभाळच कोसळलं होतं. मी कधी विचारही केला नव्हता की माझे धार्मिक आणि चांगले स्वभावाचे आई वडील आणि भावंड यांच्या मागे असा प्रकारचा राक्षस लपलेला असेल. आईने बाबांना शाळेत काय झालं ते सांगितलं आणि मला शाळेतून काढून टाकायचं आहे हेही सांगितलं. हे ऐकून माझं मन होत होतं की जोर जोरात रडावं, परंतु जर मी असं केलं असतं तर आईने मला अजूनच मारलं असतं. आता मला समजलं होतं की मी कधीच परत शाळेत जाऊ शकत नाही. मी रोज दाराच्या मागे बसून त्यांचं बोलणं ऐकत होते. नेहमीच आई बाबा पहिल्यांदा पैसे मोजायचे, मग बहीण भाऊ खोलीत जाऊन पैसे लपवायचे. जेव्हा कोणीतरी कमी पैसे आणायचे तेव्हा आई त्यांना खूप ओरडायची, कधी कधी मारायचीही. एके दिवशी आईने मला त्यांचं बोलणं ऐकत असताना पकडलं. पहिल्यांदा सगळे मला पाहून थोडे हैराण झाले. आईने मला खूप खडसावलं, पण बाबांनी आईला थांबवलं आणि म्हणाले की हे अजून लहान आहे, तिला ओरडू नकोस, आता तिला सगळं समजलं आहे. उद्यापासून ही देखील तिच्या बहिणींसोबत खिसे कापायला जाईल. परंतु मी या कामासाठी अजिबातच तयार नव्हते. मी नकार दिला. तेव्हा आईने मला मारायला सुरुवात केली. काही दिवस असंच मार खाण्यात गेले, परंतु मी कामावर जात नव्हते. अशातच एके दिवशी बाबा म्हणाले की आपल्याला हा परिसर बदलावा लागेल. सुरुवातीपासूनच असं होत आलं होतं की काही वर्ष आम्ही एका परिसरात राहत होतो, मग दुसऱ्या शहरात निघून जात होतो. सगळे घरातले लोक दुसऱ्या शहरात जाण्याची तयारी करू लागले आणि एका महिन्याच्या आतच आम्ही दुसऱ्या परिसरात निघून गेलो.
मी शाळेमध्ये पुन्हा ऍडमिशन घेतलं, परंतु घराची परिस्थिती पाहून मला असं वाटायचं की मी कुठेतरी पळून जावं. शाळेत शिकवलं जात होतं की कधीही चोरी करू नये, चोरी केल्याने देव आपल्याला नक्की शिक्षा करतो. मी विचार करायचे की घरातल्या लोकांना कोणी काही कसं बोलत नाही, देवाने त्यांना असंच मोकळं का सोडलं आहे? शेवटी अजूनपर्यंत हे इतके मोकळे कसे फिरत आहेत? दिवस असेच निघून जात होते आणि घरातल्यांचे टोमणे अजूनही चालूच होते. त्या सगळ्यांकडे दुर्लक्ष करून मी माझ्या अभ्यासावर लक्ष केंद्रित केलं. जेव्हा मी दहावीला गेले तेव्हा माझ्या वडिलांनी माझा खर्च उचलण्यासाठी नकार दिला. दहावीच्या परीक्षेसाठी फी मागितली तेव्हा ते माझ्याकडे रागाने पाहून बोलू लागले की आता ही आमची नाही तर तुझी जबाबदारी आहे, तू तुझ्या फीचा बंदोबस्त स्वतः कर. माझे वडील माझ्यासोबत भांडू लागले, बोलू लागले की तुझ्या वयाचा असताना आम्ही आमच्या कमाईतून पूर्ण घर चालवत होतो आणि तू अजूनपर्यंत आमच्यावर ओझं बनून राहिलीस. वडिलांचं बोलणं ऐकून मी हैराण झाले. आता मी दहावीला होते. त्या दिवशी मला असं वाटलं की मला देखील हा चुकीचा मार्ग स्वीकारावा लागेल, कारण माझ्याजवळ दुसरा कोणताही पर्याय नव्हता. दुसऱ्या दिवशी सुट्टी होती, त्यामुळे मी देखील माझ्या बहीण भावांप्रमाणे घरातून बाहेर निघाले आणि एका बसमध्ये चढले. बस एका स्टॉपवर थांबली तेव्हा मी हिंमत करून एका मुलाच्या खिशामध्ये हात टाकून पैसे काढण्याचा प्रयत्न केला. मला वाटलं लगेचच कोणीतरी माझा हात पकडला आहे. माझे हातपाय थरथरू लागले. तो हात त्याच मुलाचा होता ज्याच्या खिशातून मी पैसे काढत होते. तो मुलगा मला पाहून लगेचच बसमधून खाली उतरला आणि माझ्याकडे रागाने पाहत बोलू लागला, तुला लाज वाटत नाही हे असं वागताना? तुला मी जेलमध्ये पाठवू शकतो. मला काही समजलं नाही की मी काय करू. मी घामाने भिजलेली त्याच्यासमोर उभी राहून भीतीने थरथरत होते. आज मी पहिल्यांदाच हे काम केलं होतं आणि पहिल्यांदाच पकडल्या गेले. मला भीती वाटत होती की हा माणूस मला जेलमध्ये पाठवणार तर नाही ना. जेव्हा मला काय करावं हे सुचत नव्हतं तेव्हा मी त्याच्यासमोर हात जोडली आणि बोलू लागले की मी हे सर्व मजबुरीमुळे करत आहे. मला शिकायचं आहे, परंतु माझ्याजवळ फी भरायला पैसे नाही. देवासाठी मला जेलमध्ये पाठवू नको. तो मुलगा माझ्या त्या बोलण्यावर विश्वास ठेवायला तयार नव्हता. मी त्याला म्हणाले की मी देवाची शपथ घेते, मी पुन्हा असं काम करणार नाही. माझ्या त्या शब्दावर त्याने विश्वास ठेवला आणि स्वतःच्या हाताने मला माझ्या फीचे पैसे दिले आणि बोलू लागला की हे घे फीचे पैसे आणि तू घेतलेली शपथ लक्षात ठेव. दुसऱ्या दिवशी मी ती फी शाळेमध्ये जमा केली. त्यानंतर मी परत कधीच चोरी करण्याचा प्रयत्न केला नाही. घरातले मला अक्षरशः वैतागले होते. असेच दिवस निघून जात होते. मी आता अकरावी मध्ये प्रवेश घेतला होता. मग आम्ही दुसऱ्या परिसरात गेलो होतो. एके दिवशी एक बाई माझ्या आईला भेटायला आली आणि मला पाहताच माझं कौतुक करू लागली. बोलू लागली की तुझी मुलगी तर खूपच सुंदर आहे, अगदी गोड देखील आहे.
आई देखील त्या बाईच्या होला हो करत होती. काही दिवसानंतर पुन्हा ती बाई आमच्या घरी आली आणि माझ्यासाठी काही खाण्यापिण्याच्या गोष्टी देखील घेऊन आली. ती शेजारच्या गावातील होती आणि तिचं आता येणं जाणं वाढलं होतं. मला देखील ती चांगलीच वाटत होती. एके दिवशी ती माझ्या आईला बोलू लागली की सुमित्रा, तुझी मुलगी मला खूप आवडली आहे. माझा एक तरुण मुलगा आहे जो शहरात शिकतो. माझी इच्छा आहे की मी हिला माझी सुनबाई करावी. आई तर जणू काय आधीपासूनच तयारच होती. तिला स्वतःची सुटका करायची होती. तिच्या चेहऱ्यावर हसू आलं. ती बोलू लागली की मला काहीच प्रॉब्लेम नाही. जसे हिचे बाबा घरी येतील मी त्यांच्यासोबत बोलून चर्चा करून तुम्हाला सांगेन. आईने बाबांना ही गोष्ट सांगितली तेव्हा ते देखील तयार झाले. बोलू लागले की तसंही ही वर्षा आपल्यावर एक ओझच आहे. ती आपल्या काहीच कामाची नाही. त्यापेक्षा चांगलं आहे की तिचं लग्न लावून द्यावं. काही दिवसातच माझं लग्न अगदी साध्या पद्धतीने करण्यात आलं. मी देखील खुश होते की चला या सर्वांपासून आता माझी सुटका होईल. मी नवऱ्याला पाहिलं नव्हतं आणि नाही नवऱ्याने मला पाहिलं होतं. आता जेव्हा मी माझ्या नवऱ्याला पाहिलं तेव्हा मी हैराण झाले, कारण तो तोच होता ज्याच्या खिशातून मी पैसे काढण्याचा प्रयत्न केला होता. माझं बोलणं ऐकून माझ्या नवऱ्याला माझ्यावर विश्वास बसू लागला. मी त्याच्या पुढे हात जोडून माफी मागितली. माझ्या डोळ्यातील अश्रू, माझं बोलणं, माझा निरागस चेहरा यामुळे तो माझ्यावर विश्वास ठेवण्यास भाग पडला. माझा तो रडवेला चेहरा पाहून त्याला विश्वास बसला. परंतु त्याने एक अट ठेवली की तू तुझ्या आई वडिलांच्या घरी कधीही जाणार नाहीस आणि नाही त्यांच्यासोबत कोणताही संबंध ठेवशील. परंतु दुसऱ्याच दिवशी माझी आई माझ्या घरी आली. सासरचे चांगल्या घरातले होते, खात्यापित्या घरातले होते. माझ्या सासरची ती श्रीमंती पाहून माझ्या आईच्या मनात हाव निर्माण झाला. मला कोपऱ्यात नेऊन बोलू लागली की तुझं तर नशीबच चमकलं आहे, परंतु आम्हाला विसरू नकोस. तिथून तुला जितकं काढता येईल तितकं काढून घे, त्याने आमचे देखील दिवस चांगले जातील. आईचं बोलणं ऐकून मला खूप वाईट वाटलं, परंतु मी शांतच राहिले. जेव्हा माझ्या नवऱ्याला माझी आई आली आहे हे समजलं तेव्हा तो थोडा नाराज झाला. परंतु मी काय करू शकत होते? माझी आई आता माझ्या सासूची मैत्रीण झाली होती. तिचं येणं जाणं वाढलं होतं. एके दिवशी माझ्या खोलीमध्ये नवऱ्याचं घड्याळ होतं, ज्याला आईने चोरून गुपचूप तिच्या पर्समध्ये टाकलं. परंतु जसं माझा नवरा खोलीत आला, आई त्याच्यापासून नजर चोरू लागली. मी माझ्या आईला अडवू शकत नव्हते. नवऱ्याला दिलेलं वचन देखील पूर्ण करू शकत नव्हते. एके दिवशी आईने मला सांगितलं की माझी मोठी बहीण कोणासोबत तरी पळून गेली आहे. हे ऐकून मला खूप मोठा धक्का बसला. आई रडत होती, तिला शिवाशाप देत होती आणि मी आईला सांभाळण्याचा प्रयत्न केला, परंतु आई खूपच दुःखी होती. तिने काही दिवस तिच्या मुलीच्या जाण्याचं दुःख साजर केलं. माझे बाकीचे भाऊ खूप लहान होते, ते काम करू शकत नव्हते. मी देखील आई वडिलांच्या त्या परिस्थितीमुळे खूप टेन्शन मध्ये राहू लागले, परंतु माझे हात दगडाखाली होते. मी त्यांची कोणतीही मदत करू शकत नव्हते. एके दिवशी अचानक माझा भाऊ चोरी करताना बाजारात पकडला गेला.
ज्या माणसाचे तो पैसे काढत होता त्या माणसाने त्याला खूप मारलं आणि सोबतच आजूबाजूचे तरुण देखील गोळा झाले. सर्वांनी त्याला मारून मारून अक्षरशः अपंग केलं आणि मग कुणीतरी त्याला असा एक बुक्का मारला की ज्यामुळे त्याचा जीवच गेला. आई तर जणू काही दादाच्या मृत्यूनंतर अक्षरशः वेडी झाली होती. मला आठवलं की आईचा दादावर खूप जीव होता. आता ती कोणासोबत बोलत नव्हती आणि नाही काही काम करायची. माझ्या वडिलांना देखील दादाच्या जाण्याचं खूप दुःख झालं होतं. एके दिवशी अचानक त्यांना हार्ट अटॅक आला आणि आईचा तो एकमेव आधार देखील निघून गेला. तसंच आई खूप कमी बोलायची, परंतु जेव्हा कोणी तिच्या समोर यायचा तेव्हा ती त्याला मारायला लागायची. बोलायची की हा माझ्या मुलाचा खुनी आहे. तिला प्रत्येक माणसामध्ये तिच्या मुलाचा खुनी दिसायचा. परिसरातील लोकांनी तिला वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. माहेर असं उद्ध्वस्त होताना पाहून मी स्वतःच खूप टेन्शन मध्ये राहू लागले. माझे लहान बहीण भाऊ खूपच एकटे पडले होते. त्यांच्या भविष्याची मला खूपच काळजी वाटत होती. एके दिवशी अचानक माझा नवरा त्यांना त्यांच्या सोबत घेऊन आला. हे पाहून माझ्या मनात त्याच्याबद्दलची इज्जत खूपच वाढली. आता ते दोघं आमच्या परिसरात इकडे तिकडे मागत फिरत नाही, तर आमच्या सोबत राहतात आणि चांगल्या शाळेत शिक्षण घेत आहेत. माझा नवरा त्या दोघांचा सर्व खर्च करतो. मी आणि माझ्या नवऱ्याने दोघांनी मिळून त्या दोघांची जबाबदारी घेतली आहे. आम्हाला त्यांना चांगले मनुष्य बनवायचे आहे, जे दुसऱ्यांची मदत करतील आणि चोरी लबाडी करणार नाही. माझ्या आई वडिलांची, माझ्या भाऊ बहिणींची सावली मी त्यांच्यावर कधीही पडू देणार नाही. मित्रांनो, तुमचं या विषयावर काय मत आहे? तुमच्या मते या समस्येचं सर्वोत्तम समाधान काय आहे? कृपया कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. हे तुमच्यासाठी एका सेकंदाचं काम आहे, पण याच्याने आमची फार मदत होते. अशा चांगल्या कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.